तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा घरणिकीचा राजाला आली एक कोटीची मागणी. तर ही मागणी नक्की कोणी केली हे आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण घर घरणिकीचा राजाचा आपण आता मागील काळ बघितला तर अत्यंत चांगला काळ त्यानं गाजवला. मित्रांनो, दोन हजार चोवीसचा पुसेगावचं हिंदकेसरीचं मैदान त्यानं मारलं. त्यानंतर तो चर्चेत आला, माणसांच्या मनामनात त्यानं घर केलं आणि असा हा राजा त्याच्या मालकाच्या नावानं न ओळखता अख्ख्या गावाच्या नावानं ओळखला जातो घरणिकीचा राजा म्हणून. तर त्याचे मालक जे आहेत त्यांनी मुलाखतीत एका सांगितलं की राजा हा आमच्या मुलासारखाच आहे, त्यांना तीन मुलं आहेत, तर राजा हा माझा मोठ्या मुलासारखा आहे, माझा हा राजा कमवता झालेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काही पण करू पण राजाला विकणार नाही. बघा राजावरचं त्यांचं प्रेम, कारण की राजा लहान असताना ते दोन जणांना म्हणाले होते असंच घेऊन जावा, फुकटच घेऊन जावा, काय असं पण त्याचा काय उपयोगच नाही आहे. पण कोणी नेला नव्हता त्यावेळेस. त्यानंतर त्यांनीच त्याची चटणी भाकर चटणी भाकरचा पैलवान म्हणून पण त्याला ओळखला जातो. म्हणजे हालाकीची परिस्थिती असताना तरी देखील त्यांनी राजाला वाढवला आणि त्याचं हे फळ राजा त्यांना देतोय. तर असाच हा राजाला ते विकणार नाहीत असं त्यांनी मुलाखतीत एका सांगितलं. तर मित्रांनो, नक्कीच राजाला मागणी कोणी घातली? तर मित्रांनो, राजाला मागणी आपले पैलवान चंद्रहार पाटील यांनी एक कोटी अकरा लाख रुपयांना रा राजाला मागणी घातलेली होती. पण राजांचे मालक दादा यांनी सरळ सांगितलं त्यांना की आम्ही बैल विकणार नाही, जर त्या बैलाची किंमत जरी दहा कोटी रुपये दिली तरीही देखील आम्ही बैल विकणार नाही, असे हे दा. तर नक्कीच मित्रांनो, घरणिकीचा राजा हा विकणार नाही आहे दादा. नक्कीच तो आपल्याला मैदानात सतत दिसणार आहे, तसंच सतत ते गावाचं नाव रोशन करत राहील. धन्यवाद.